गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. हळद लावते कुंकू लावते वाण देते घोळात, हळद लावते कुंकू लावते वाण देते घोळात, रावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हातात बांगड्या, कानात झुमके, नाकात नथनी, गळ्यात कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, रावांचं नाव घेते लाख रुपये तोळा. घराच्या दाराला आंब्याचे तोरण, घराच्या दाराला आंब्याचं तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा, लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी, कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. नेसले पैठणी साडी रंग तिचा निळा, नेसले पैठणी साडी रंग तिचा निळा, रावांचं नाव ऐकायला सगळे झाले गोळा.
आयुष्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण.
शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊंची खुशी, शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊंची खुशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. देवच बनवतो साता जन्माच्या गाठी, देवच बनवतो साता जन्माच्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते संक्रांतीसाठी खास. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. असेच नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.